मालेगाव महापालिकेत मोठी दुर्घटना घडली आहे. महापालिकेच्या महापौर उपमहापौर पदाची निवडणूक संपल्यानंतर महापालिकेची लिफ्ट तुटून खाली आली. ओव्हरलोड होऊन वायर तुटल्याने लिफ्ट 5व्या मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर कोसळली. लिफ्टमध्ये यावेळी पदाधिकारी आणि पत्रकार होते. तळमजल्याचं गेट तोडून सर्वांना बाहेर काढण्यात आलं. मी 10 फेब्रुवारीला अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत असणाऱ्या काही शंका उपस्थित करणार आहे. तर 12 तारखेला मी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत काय ठरलं होतं हे सांगणार आहे, असं रोहित पवारांनी सांगितलंय. आम्ही विलिनीकरण का करणार होतो, दादांच्या आणि आमच्या मनात नेमकं काय होतं हे मी सांगणार आहे, असं रोहित पवारांनी म्हटलंय. 11 तारखेला निवडणुकीत माझा विजय निश्चित होईल असा विश्वास भाजप उमेदवार RituTawde यांनी व्यक्त केलाय. 25 वर्षाचा भ्रष्टाचाराचा कारभार आम्ही मोडून टाकणार असं देखील RituTawde म्हणाल्यात. चाकण ते राजगुरुनगर पुणे नाशिक महामार्गावर 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. निवडणुकांमुळे पोलीस बंदोबस्तावर ताण आल्याने महामार्गावर वाहतूक कोंडी होत असून प्रवाशांसह मतदान करण्यासाठी निघालेल्या मतदारांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. उद्या तिन्ही रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार दरम्यान आणि हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी स्थानकादरम्यान रेल्वेकडून विशेष ब्लॉक घोषित करण्यात आलाय. या ब्लॉकमुळे अनेक लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. जळगावच्या सराफा बाजारात सोने आणि चांदीच्या दरात दररोज चढ उतार पाहायला मिळते. आज सोन्याचा दर प्रति तोळा 1,55,260 रुपये तर चांदीचा दर प्रति किलो 2,50,400 रुपये इतका नोंदवला गेलाय. वाढत्या दरांमुळे दागिन्यांची खरेदी मंदावली असून लग्नसराई आणि सणासुदीच्या पार्श्वभूमीवर ग्राहक संभ्रमात पडलेत. नवी मुंबईतील दिघा येथे एका तरुणावर कोयत्याने वार करण्यात आलेत. यावेळी या तरुणाला वाचवण्यासाठी आलेल्या दुसऱ्या तरुणावर देखील सदर टोळक्याने जीवघेणा हल्ला करत डोक्यावर वार केलेत. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली. Kolhapur च्या जाखलेमध्ये शिकारीच्या शोधात आलेली बिबट्याची 2 पिल्लं विहिरीत पडली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तब्बल 2 तास प्रयत्न करून बिबट्यांचं रेस्क्यू केलं. जालन्याच्या अंबड तालुक्यातील सुखना नदीपात्रात अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांवर कारवाईसाठी गेलेल्या महिला तलाठ्यावरच वाळू माफियांनी ट्रॅक्टर घालून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं या हल्ल्यामध्ये त्या बचावल्यात. मात्र या गंभीर प्रकारानंतर प्रशासनाने तातडीने कारवाई करत 13 जणांवर गुन्हे दाखल केलेत. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील Ranjangaon Karegaon जिल्हा परिषद गटातील देवाचीवाडी येथे बूथ क्रमांक 17वर बोगस मतदान केल्याचा प्रकार समोर आलाय. यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांनी संशयित काही तरुणांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले.